नाही, मुळात विषय असा आहे की मी हे जे हॉटेल आहे हे मी चालवायला दिलेलं आहे. गुन्हा घडला असं त्यांचं म्हणणं आहे. हे सत्तावीस एक दोन हजार पंचवीस रोजी त्यांचं जे म्हणणं आहे, त्यावेळेस ते स्क्वॉड जो आला होता औरंगाबादचा, तो सत्तावीस एक दोन हजार पंचवीसला आला होता आणि गुन्हा काल दाखल केल्याच्या तुमच्या माध्यमातून मला कळालं आणि पोलीस स्टेशनमधून कळालं की काल सात आठ पंचवीस रोजी त्यांनी गुन्हा दाखल केला आठ महिन्यानंतर. मुळात हा विषय असा आहे की मी त्यावेळेस त्या सेम डे म्हणजे अठ्ठावीस एकला मी तक्रार केलेली आहे माननीय पोलीस महासंचालक मुंबई आणि पोलीस अधीक्षक लाचलुचपत विभाग यांनी त्यावेळेस जे राजपूत आहे ज्यांनी जी फिर्याद दिली त्यांच्या विरुद्ध मी त्यावेळेसच अर्ज दिला की यांची यांनी मला त्यावेळेस पन्नास हजार रुपयाची मागणी केली होती आणि त्याच्याबद्दल मी त्यावेळेस पत्र दिलेलं आहे त्यांना, त्याची कॉपी तुम्हाला देतो मी. त्याच्यानंतर जो विषय आहे की मुळात त्यांचं काय म्हणणं पडलंय की थ्री फेज आहे, तीन फेज असतात म्हणले, त्या तीन फेज मधले एक फेज तुम्ही स्लो केले असं त्यांचं म्हणणं आहे. मला टेक्निकल त्यातलं काहीही कळत नाही आणि असं कुठेही चोरी केलेली नाही आणि पैसे देण्याचं काही कारण नव्हतं म्हणून मी पैसे भरलेले नाही आणि मी कोर्टात गेलेलो त्या संदर्भात, ग्राहक मंचात पण गेलेलो आहे. आणि विषय असा आहे, जर उद्या कोर्टाने निर्णय दिला माझ्या विरोधात तर मी तिथं पैसे भरेन ना. सात पाच हजार रुपये पर मंथ चोरणं इतके वाईट दिवस तरी आलेले नाहीये किंवा पाच हजार रुपयाची रोज महिन्याला चोरी करावी एवढे वाईट दिवस माझ्यावर आलेले नाही. हे आमच्या सगळ्या संगनमतासाठी चाललेला प्रोग्राम सगळ्या नगर शहराला माहिती, नवीन काही त्याच्यामध्ये नाही. माझं म्हणणं हेच आहे की मुळात मी वीज चोरली आणि कोर्टात तो न्यायप्रविष्ट बाब आहे, कोर्ट निर्णय देईल त्यावेळेस जर कोर्ट म्हणलं तुम्ही सत्तरच्या ऐवजी नाही तुम्ही दोन लाख भरा, तीन लाख भरा, ते कोर्टाच्या आदेशानुसार भरा. त्यांनी मुळात काही पंचनामा केलेला नाही, मी पत्र दिलंय, त्याच्यानंतर माहितीच्या अधिकारात पण मी माहिती मागवली, त्यांनी त्याची माहिती दिलेली नाही मला. हे मी माहितीच्या अधिकारात दिले पत्र तुम्हाला सांगतो आठ चारला दिलेले, आठ चार पंचवीसला. त्या पत्राचा अजूनपर्यंत त्यांनी मला नीट हे केलेलं नाही, त्याचं माहिती माहिती दिलेली नाही की या गोष्टीचा पंचनामा केलेला नाही त्यांनी. मग का पंचनामा नाही केला तुम्ही? जर गुन्हा दाखल, खरं तर नियम असा आहे की ज्या दिवशी तुमची रेड होईल, तुमचा स्क्वॉड येईल, चोरी पकडल्या जाईल, त्यावेळेसच तुम्ही त्याची लाईट कट करणं, गुन्हा दाखल करणं, पैसे वसूल करणं ही प्रोसिजर एक दिवसाची असते. मग तुम्हाला आठ महिने का लागले गुन्हा दाखल करायला? मला हे विचार नाही. त्याला कोणतरी अधिकाऱ्यांच्या मागं कोणीतरी राजकीय षडयंत्रच आहे. एवढं आठ महिन्यानंतर गुन्हा दाखल का केला? आणि पाच हजार रुपये महिन्याला पाच हजार महिना ॲव्हरेज काढला त्यांनी की पाच हजार रुपये महिन्याला चोरी केली. आमच्या आजपर्यंत दर महिन्याला मी पैसे भरलेले आहेत, पंचवीस पंचवीस हजार रुपये महिना बिल भरलेले. आणि मग असं असताना मी चोरी कशासाठी करणार? आणि गुन्हा दाखल करायचा होता तर त्यांनी एवढा उशिरा का केला? आता हे ते म्हणून ही जास्त मी याच्यावर का जास्त बोलणार नाही, कारण ही बाब न्यायप्रविष्ट आहे आणि न्यायालय जो निर्णय देईल, उद्या मला न्यायालय म्हणलं भाऊ तुम्हाला याची कारवाई करावं लागणार आहे, दंड भरावा लागणार आहे किंवा काय करावं लागणार आहे, तयार आहे ना. यांच्या यांच्या हुकुमशाहीला मी बळी पाडणार नाही. त्यावेळेस त्यांनी पैसे मागणी केली मला त्या राजपूतनी, यांचा जो स्क्वॉडचा प्रमुख आहे, जो कालचा फिर्यादी राजेंद्र राजपूत, यांनी त्यावेळेस पैशाची मागणी केली आमच्या मॅनेजरकडे. मी नव्हतो त्यावेळेस, मी बाहेर होतो. आमच्या मॅनेजरकडे पैशाची मागणी केली, त्यांनी पैसे न दिल्यामुळे त्यांनी तो केलेले. आणि आमचं हेच म्हणणं आहे ना आज पण, तुम्हाला एवढ्या वेळ गुन्हा दाखल करायला का लागला? आठ महिने. आठ महिन्यानंतर तुम्हाला कुठून एवढी एकदम हे आलं, सगळ्याच गोष्टी हे आलेल्या आठ महिने, आणि सगळे तुम्हाला कागद येत नाही. तुम्हाला मी त्यांचे मी पत्र दिलेले त्याचे कॉपी आहेत, हे बघ तारीख आहे त्याच्यावर अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस ला मी पत्र दिलेलं आहे त्यांच्या अधीक्षक अभियंत्याला, त्याच्यावर काय यांनी कारवाई केलेली?
आता मागणी काय आहे?
मागणी आता माझी मागणी काहीच नाही, मी ही बाब न्यायप्रविष्ट आहे, मला न्यायालयावर विश्वास आहे आणि मला माहिती नाही मी चोरी करणार. एवढे एवढे किरकोळ चोरी करायची, एवढे वाईट दिवस नाही आले की भाऊ एवढे चोऱ्या करून अं, पोट भरायचे, एवढे वाईट दिवस नाही आले. त्याच्यामुळं न्यायालयाचे निर्णय ते तुम्हाला मान्य आहे. यांचे गुन्हा दाखल करण्याने काय याच्यामुळं मोठं राजकीय यंत्र, राजकीय षडयंत्र रचले गेले, त्याच्यामुळे हे चाललेलं आहे.
कोण आहे षडयंत्र?
आता काय कोण आहे आता कळेल ना ते. आता बघा, मला एकतर तुमच्या माध्यमातून कळलं की आता गुन्हा दाखल झाला, मलाच माहित नव्हतं गुन्हा दाखल झालेला आहे. आणि मीच आश्चर्यचकित झालो की बहुत आठ महिन्यानंतर गुन्हा दाखल केला. आता त्यांनी मला सांगा ना, आज नगरमध्ये एवढा स्क्वॉड फिरतो किंवा राज्यभरात स्क्वॉड फिरतो, तो स्क्वॉड एक सेम डे करतो ना सगळ्या कारवाया, लाईट कट करणं, मीटर उचलून नेणं. तुम्हीच मीटर बदलून आणून दिलं, एम एस सी बीच्या लोकांनी मला मीटर आणून दिलेलं बदलून, आणि तुम्हीच हे परत हे करताय, कारवाई करता, काय काय ते कोणाच्या तरी सांगण्यावर नाही चाललेले. ठीक आहे, माझा न्यायालयावर विश्वास आहे, जे होईल मी त्याला फेस करायला तयार आहे.
अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.